कितीही झालं तरी सावरकर सुद्धा शेवटी रक्त आणि हाडामासाचे जिवंत माणूस होते. अंदमानात होणारा अनन्वित छळ आणि अत्याचार सहन न झाल्यामुळे त्यांच्या मनात सुद्धा आत्महत्येचा विचार आलेला होता. मार्सेलिसला सुटकेचा अयशस्वी प्रयत्न केल्यानंतर भविष्यात होणाऱ्या अनन्वित छळाची सावरकरांना चाहूल लागलेली होती. एडनच्या बंद खोलीमध्ये भयंकर उष्माघात आणि त्रास सहन करताना पहिल्यांदा त्यांच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार आला. पण या आत्महत्येच्या विचारापासून स्वतःला परावृत्त करण्यासाठी, होणाऱ्या छळाला सामोरं जाण्यासाठी किंवा आत्मसुरक्षेसाठी एखादं कवच असावं म्हणून भगवान श्रीकृष्णाच्या नैनम छिंदंती शस्त्राणी नैनम दहती पावका या वचनाला अनुसरून आत्मबल या नावानं कविता रचली, ज्यातल्या पंक्ती होत्या अनादिमी अनंतमी अवध्यमी बला, मारील रिपू जगती असा कवण जन्मला. अंदमानात कोलू फिरवताना सुद्धा त्यांच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार आलेला होता. रत्नागिरीच्या तुरुंगाची अवस्था तर अंदमानपेक्षाही बिकट होती. तिथं सुद्धा सावरकरांच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार आला. पण नेहमीप्रमाणेच मन आणि बुद्धी यांच्या द्वंद्व युद्धामध्ये सावरकरांच्या बुद्धीने मनावर विजय मिळवला आणि त्यांनी स्वतःला आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त केलं. सावरकरांचं मनोधैर्य खचलं असलं तरी त्यांना नैराश्य आलेलं नव्हतं. नैराश्य आणि मनोधैर्य या दोन्ही वेगवेगळ्या गोष्टी आहेत. मनोधैर्यातनं माणूस सावरू शकतो, पण एकदा नैराश्य आलं की त्यातनं सावरणं कठीण असतं. पण तरीसुद्धा सावरकरांनी स्वतःला सावरलेलं होतं. सावरकरांची एक फार मोठी शक्ती होती, ती म्हणजे त्यांची कविता. ते शीघ्र कवी असल्यामुळे कुठेही आणि कधीही कविता करत होते. ते त्यांच्या मनोरंजनाचं सुद्धा साधन होतं. अंदमानात कोलू फिरवता फिरवता सावरकर बेशुद्ध पडायचे. शौचवाटे रक्त बाहेर येत होतं. एकदा सावरकर बेशुद्ध पडले की त्यांना मग उचलून कोठडीमध्ये आणून टाकलं जायचं. तीन चार तासानंतर जेव्हा ते शुद्धीवर यायचे तेव्हा ते खिळे घायपाताचे काटे घेऊन भिंतीवर कविता करत होते. कारण लिखाणासाठी तिथं काही बैठकीची व्यवस्था नव्हती, कागद पेन वगैरे असा काही प्रकार नव्हता. भिंतीवर कविता करत होते आणि त्या कवितेतूनच कमला, गोमांतक अशी महाकाव्य तयार व्हायची. मग ही सगळी मनोधैर्य खचल्याची, अगतिक झाल्याची, शरणागती पत्करल्याची लक्षणं म्हणता येतील का? नमस्कार, मी मिहीर कुलकर्णी. स्वागत आहे आपणा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तुम्ही पाहता इतिहासाची सुवर्णपाने. थोडक्यात काय तर सावरकरांनी स्वसमुपदेशन म्हणजे सेल्फ काउन्सिलिंग केलं होतं. इतकंच नाही तर अन्य बंदिवान जे तिथल्या छळाला कंटाळले होते त्यांच्या मनात सुद्धा आत्महत्येचे विचार येत होते, त्यांचं सुद्धा सावरकरांनी समुपदेशन केलं आणि त्यांना आत्महत्येच्या विचारापासून परावृत्त केलं.
माणिकतोळा कट अभियोगामध्ये दहा वर्ष सक्त मजुरीची शिक्षा झालेला क्रांतिकारक होता, ज्याचं नाव होतं इंदुभूषण रॉय. अठ्ठावीस एप्रिल एकोणीसशे बारा रोजी आत्महत्येच्या काही तास अगोदर तो डेव्हिड बॅरी या सेल्युलर जेलच्या जेलरला भेटला आणि त्यानं त्याच्याकडे विनंती केली, रॅम्बॅशच्या चिकामुळे माझ्या हाताला फोड आलेले आहेत आणि त्या वेदना इतक्या होत आहेत की रात्री मला क्षणभर सुद्धा झोप लागत नाही. मी माझं अन्न माझ्या तोंडापाशी नेऊ शकत नाही. आमटीचा स्पर्श जरी झाला तरी माझ्या डोळ्यातून अश्रू अश्रू येतात आणि माझं अन्न तसंच ताटात पडून राहतं. क्लेश आणि उपासमारीने मी मरून जाईन. कृपया मला काम बदलून बदलून द्या किंवा माझे हात बरे होण्यासाठी मला रुग्णालयात जाण्याची अनुमती द्या. त्याची विनंती धुडकावून लावण्यात आली. अंदमानच्या तुरुंगामध्ये बंदी आजारी कोण आहे आणि कोण नाही हे सुद्धा तिथला जेलर डेव्हिड बॅरिस ठरवत होता. आणि बंदिवान रुग्णालयामध्ये भरती होण्यासाठी किती अघोरी उपाय करत होते हे मी आपल्याला पहिल्या भागामध्ये सांगितलेलं आहे. सावरकरांना सुद्धा बालपणापासून थंडी, पडशा याचा त्रास होत होता आणि अंदमानमध्ये थंडी, पडसं काय मोठमोठ्या रोगांवर सुद्धा उपचार केले जात नव्हते. मग सावरकर या या आजारावर उपाय करण्यासाठी काय पर्याय शोधत होते? तर ते काय करायचे की त्यांच्या भिंतीला जो चुना फासला जायचा तो चुना खरडून काढत होते आणि तपकीर ओढावी तसं ते चुना ओढायचे, म्हणजे जेणेकरून त्यांचं नाक मोकळं व्हायचं आणि त्यांना शिंकाच्या फैऱ्या सुरू व्हायच्या. बहुतेक त्यांना इथूनच तपकीर ओढायचं व्यसन लागलेलं असावं. इंदुभूषण राय सावरकरांना सुद्धा भेटला आणि त्यांना सगळी आपली व्यथा त्यांना सांगितली. सावरकरांनी त्याला समजावलं की तुला तर दहा वर्षाची शिक्षा झालेली आहे, आमच्याकडे बघ, आम्हाला जन्मठेप झालेली आहे, किमान आमच्याकडे बघून तरी स्वतःच्या मनास धीर दे. हाल आणि अपेष्टा इंदुभूषण रॉयला सहन झालेले आहेत. दुसऱ्या दिवशी एकोणतीस एप्रिलला त्यांना स्वतःचे कपडे फाडले आणि आपल्याच कोठडीमध्ये त्यानं गळफास लावून घेतला आणि आपलं आयुष्य अशा रीतीनं संपवून टाकलं. अजून एक क्रांतिकारक तिथं होते, त्यांचं नाव होतं पृथ्वीसिंग आझाद. पृथ्वीसिंग आझादांना लाहोर कट अभियोगामध्ये सुद्धा सक्त मजुरीची शिक्षा झालेली होती आणि त्यांना शिक्षा भोगण्यासाठी सेल्युलर तुरुंगातच आणलेलं होतं. आपल्या आत्मवृत्तामध्ये ती लिहितात की सावरकर जी ने आधुनिक युवकों को, नवयुवकों को आधुनिक क्रांति का पाठ पढ़ाया. ऐसे तेजस्वी व्यक्तियों से अंग्रेजों ने वो काम करवाया जो हिंदुस्तान में बैलों से करवाया जाता है. सावरकर जी को प्रतिदिन तीस पौंड तेल निकालने के लिए ब्रिटिशों ने मजबूर किया. इतकं स्पष्टपणे लिहितात. अगदी सावरकरांनी आपल्या आवेदनपत्रामध्ये सुद्धा म्हटलेलं आहे की मला तेलाच्या घाण्याला जुंपण्यात आलं. असं सगळं असताना सुद्धा निरंजन टकलेंसारखे फ्रॉड लेफ्ट विंगर्स दाबून खोटं बोलतात की सावरकरांनी कधी कोलू सोडलेला नव्हता. आपल्या मागण्या मान्य करून घेण्यासाठी पृथ्वीसिंग आझादांनी उपोषण सुरू केलेलं होतं. त्यांची प्रकृती चिंताजनक होत चाललेली होती. ही बातमी कळल्यावर सावरकर बंधूंनी त्यांना एक पत्र लिहिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी असं लिहिलं की तुमची शारीरिक स्थिती बघता तुम्ही विकलांग व्हाल किंवा तुमच्यावर आघात होईल अशी आम्हाला भीती वाटत आहे, कारण तुमचं उपोषण हे आता उपोषण राहिलेलं नाहीये, ते आत्महत्येचं एक साधन बनू पाहत आहेत. असं लिहिल्यानंतर पृथ्वीसिंग आझाद यांनी आपलं उपोषण सोडलं.
अजून एक तिथे क्रांतिकारक होता नानी गोपाळ नावाचा, त्यानं सुद्धा अशाच प्रकारे उपोषण सुरू केलं होतं. मग त्याचं उपोषण सोडवण्यासाठी स्वतः सावरकरांनी सुद्धा उपोषण सुरू केलं. मग नानी गोपाळ यांना आपलं उपोषण सोडलं. मग प्यारेमोहन नावाचे क्रांतिकारक होते, ते आपल्या आत्मचरित्रामध्ये लिहितात, सावरकरांना झालेल्या पन्नास वर्षाच्या शिक्षेमध्येही त्यांनी ज्या धीरगंभीर वृत्तीने दिवस काढले ते बघून आमचं सुद्धा नैराश्य पळून जात होतं. रामशरण शर्मा नावाचे क्रांतिकारक सुद्धा त्या तुरुंगामध्ये होते. त्यांनी कारागृहाचा नियम भंग केला म्हणून त्यांची सुद्धा शिक्षा वाढवण्याची धमकी दे त्यांना सुद्धा शिक्षा वाढवण्याची धमकी देण्यात आली. त्यावर त्यांनी असं उत्तर दिलं, यदि विनायक सावरकर जी पचास वर्ष काट सकते हैं तो मैं भी काट लूंगा. म्हणजे काय, तर सावरकरांकडं अन्य बंदिवान किंवा क्रांतिकारक हे आपला नेता म्हणून बघत होते, म्हणजे स्वतःला ते त्यांच्याकडे बघून प्रेरणा देत होते. सावरकरांनी स्वसमुपदेशन तर केलंच, त्याचबरोबर अन्य बंदिवानांना सुद्धा ज्यांच्या मनामध्ये आत्महत्येचा विचार येत होता त्यांना सुद्धा या विचारापासून परावृत्त केलं. प्रश्न हाच आहे की स्वतः ब्रिटिशांच्या हातचं बाहुलं झालेली किंवा त्यांच्या हातचं खेळणं बनलेली, मनोधैर्य खचलेली, त्यांचे एजंट किंवा गुप्तहेर झालेली व्यक्ती असं स्वसमुपदेशन किंवा इतरांचं समुपदेशन करू शकते का, हाच प्रश्न आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, इतिहासाची सुवर्णपाने सबस्क्राईब करा. धन्यवाद, नमस्कार.